तोंड दिसू दे, तोंड दिसू दे.
अ, तुमची काय टीका, तुम्ही जे काही बोलले परदेशवारीवर, त्यानंतर तुम्ही बालबुद्धीने बोलताय, खूप लहान आहे, असं बोलणं योग्य नाही, अशा पद्धतीची टीका झाली तुमच्यावर.
एका आदुबाळाने केवढं ह्यांना सळो की पळो केलंय हे दिसतंय. देशात एक पप्पू नाव ठेवलेलं, त्यांनी यांना हलवून ठेवलेलं, इथे आदुबाळ आणि माझ्या नावात बाळ लावलं, याचा मला अभिमान आहे, कारण माझ्या आजोबांचं नाव पण बाळच होतं. तर इथे रक्तात आहे आणि त्यांनी किती हलवून ठेवलं त्यांना ते दिसतं. पण त्यांच्या भाषेतून त्यांचं फ्रस्ट्रेशन आणि एकंदर विचार किती चीप आहेत हे पण दिसायला लागलेलं आहे. हा नवीन भाजपचा चेहरा आहे का? ही भाषा नव्या भाजपची आहे का? जी भाजप आम्ही ओळखायचो ती वाजपेयी साहेबांची भाषा भाजप भाजप होती, ती अडवाणी साहेबांची भाजप होती. नवा भाजप असा असेल हे आम्हाला तरी वाटलं नव्हतं, पण त्यांनी त्यांच्या मतदारांना आता त्यांची भाषा दाखवली, पटवून दाखवली.
पण अशी भाषा अशी भाषा तुमचे जुने सहकारी सुद्धा वापरताय, म्हणजे फक्त भाजपच नाही.
तेच ना, हीच राजकीय संस्कृती आता एकामेकांच्या बरोबर सोबत बसून हे झालेली आहे. पण आम्ही आमची संस्कृती काही सोडणार नाही, आमची पातळी आम्ही सोडणार नाही.
पण त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला फारसा इतिहास माहीत नसावा आणि इथं आल्यानंतर आम्ही तुम्हाला तो इतिहास कोणाचा समजून सांगतो.
अरे शंभर टक्के. मुळात प्रश्न विचारल्यानंतर ह्यांना एवढं झोमतं, तिथेच आम्ही त्यांचा खोटेपणा लोकांसमोर आणलेला आहे. पहिलं सांगत होते परत आणणार, परत आणणार. मी काय प्रश्न विचारला? मी एवढंच विचारलं की तुमचा जी आर सांगतोय की तुम्ही लोनवर आणणार, तुम्ही एका बाजूला सांगताय की परमनंटली परत आणणार. आमच्यामुळे यांना खरं तरी बोलायला लागलं आणि खरा जी आर काढायला लागला. मूळ गोष्ट हीच आहे की छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी दैवत आहेत, पूर्ण महाराष्ट्रासाठी काय पूर्ण देशासाठी दैवत आहेत. आणि अशी जेव्हा एखादी वस्तू आपल्या महाराष्ट्रात येत असते, वाघनखं असतील किंवा कुठची शिवरायांची वस्तू येत असेल, ती वस्तू इथे आल्यानंतर त्याचं मंदिर व्हावं आणि मंदिरात त्याचं जतन व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. पण त्याच आधारे जनतेच्या भावनेशी खेळू नये हा एक महत्वाचा विषय आहे. आणि म्हणून जे काय आहे ते स्पष्ट लोकांसमोर यावं आणि खरी गोष्ट यावी, हीच आमची भूमिका आहे. आणि जर खरोखर इथे परमनंटली एकटं येणार असेल तर आमची पण हीच भूमिका आहे की त्याचं मंदिर व्हावं आणि पूर्ण महाराष्ट्रानं त्याचं स्वागत करावं.
आता अशी एक चर्चा पुढे आली की वाघनखं खरंच शिवाजी महाराजांची किंवा त्यांची तत्सम होती का, त्याचाही पुरावा नाहीये कोणाकडे.
आता ही चर्चा आपण बघतोय, पण मला महत्वाची गोष्ट महत्वाची गोष्ट हीच आहे की भाजप किती दिवस खोटं बोलत राहणार आणि प्रश्न विचारल्यानंतर किती रागाने अंगावर येते हा एक विषय तर झालाच. पण दुसरं म्हणजे काल जो मी विषय काढले परदेशी वाऱ्यांचा, आपण पाहिलं असेल दोन तीन परदेशी वाऱ्या आम्ही एक्सपोज केल्या. एक घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांची परदेशी वारी होती, ती रद्द केली. त्याला कारण काय दिलं गेलं? अवकाळी पाऊस. छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांची मंत्रिमंडळाची बैठक होती बांधावर गेले नाहीत, पण झू मध्ये जाऊन आदित्य नाव आल्यानंतर कसे घाबरले पण पाहिलं असेल. ते झाल्यानंतर त्यांना बॉलिवूडच्या लोकांबरोबर नाचायचं होतं, वरच्या बंगल्यावर बोलवून बोलवून बॉलिवूडच्या लोकांबरोबर फोटो काढायचे होते, म्हणून त्यांनी अवकाळी पावसाचा दौरा केला नाही. परदेशी वारी माझ्या ट्विटमुळे रद्द झाली. त्याच्यानंतर अध्यक्ष जे आता ट्रायब्युनलचं काम करतायत त्यांची परदेशी वारी माझ्या ट्विटमुळे रद्द झाली, आपल्या प्रेसच्या प्रेशरमुळे रद्द झाली. आणि तिसरी वारी जी आता परवा निघणार आहे ती म्हणजे उद्योगमंत्री महोदयांची. मी परत एकदा सांगतो, हे कुठेही वैयक्तिक वाद नाहीयेत, पण जनतेच्या पैशावर ह्यांनी सुट्ट्या करू नये, ह्यांनी रजेवर जाऊ नये, ही आमची भूमिका आहे. मी परत एकदा विचारतो आपल्या माध्यमातून, की उद्योगमंत्री महोदय लंडनला जाणार आहेत, राऊंड टेबल कॉन्फरन्स करणार आहेत, कोणाबरोबर करणार आहेत हे लोकांना कळलं पाहिजे, किती इन्व्हेस्टमेंट येणार आहे हे लोकांना कळलं पाहिजे. त्यानंतर आपण पाहिलं असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कॉन्फरन्समध्ये जाणार आहेत. ते आता तिथे जाऊन काय चर्चा करणार आहेत मला माहिती नाही, कारण सरकारच आर्टिफिशियल आहे. पण तिसऱ्या दिवशी झुरिकला पाहणी दौरा करणार आहेत डॅवॉसमध्ये जाऊन, ज्या डॅवॉसमध्ये जानेवारीपर्यंत स्वतः वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे लोक येत नाहीत, तिथे हे स्वतः जाऊन पाहणी काय करणार आहेत? म्हणजे काय ट्रॅफिकचे कोन वगैरे लावायला जाणार आहेत का हे? ह्यांनी पालकमंत्री म्हणून पाहणी आपल्या जिल्ह्यात करावी. खारघरमध्ये यांनी पाहणी केलेली तेव्हा आपल्याला माहिती आहे काय झालेलं, तिथे जी घटना झाली त्याचा अजून रिपोर्ट आला नाहीये, आणि नंतर म्युनिकला जाणार आहेत. तर मुद्दा हाच आहे आणलेला आहे आपल्यासमोर. पहिला आम्हाला सांगितलं होतं की जपान खर्च करणार आहे, पण तो जो जी आर आलाय त्याच्यात हे दिसले की एम I D सीनीच हा खर्च केलेला आहे आणि तो जी आर हा सरकारचा आहे, हा काय मी लिहिलेला जी आर नाहीये, ह्या घटनाबाह्य सरकारने लिहिलेला जी आर.
बरं, तुम्ही स्वतः कधी स्वतःच्या पैशाने परदेशी दौरे केले नाही आणि तुम्ही आम्हाला काय सांगताय? अशा पद्धतीने राणेंनी तुमच्यावर टीका केली, म्हणजे तुम्ही जे दौरे केले ते दुसऱ्याच्या पैशावर.
नाही बघा, ज्यांना ज्यांना गेले सोळा सतरा वर्ष पगार आमच्या टीके आमच्या टीका करण्यासाठी मिळतो त्यांच्यावर मी काही बोलणार नाही, तर जाऊ दे, त्यांना सोडून देतो.
बरं, आज तुम्ही हा
घाना घानाच्या घाना वरून जोरदार हे चाललंय की आम्ही लंडनला तर जात नाही एन्जॉय करण्यासाठी, आम्ही आम्हाला जातोय असंही.
मला वाटतं मुख्य गोष्ट हीच मी परत परत सांगेन की जनतेच्या पैशाने यांनी मजा करू नये. काही लोकांना ह्यांच्यात सुट्टीची गरज आहे, रजा घेण्याची गरज आहे, त्यांना कृपा करून रजा घ्यावी अशी माझी विनंती आहे, पण जनतेच्या पैशाने नाही.
हो, पण अपात्रतेची अडचण अधिक वाढलेली आहे म्हणून घानाचा दौरा रद्द झालाय का, केवळ तुम्ही टीका?
आता घानाचं कानावर काय काय आलं मला माहिती नाही.
हा उद्योग मंत्री
उद्योगमंत्री सावंत यांचे जे बंधू आहेत त्यांनी त्यांचं स्टेटस स्मशान ठेवलंय आणि उद्धव ठाकरेंचं पण नाव ठेवलंय, याच्याकडे कसं बघता? स्वागत करताय का?
सुरू काय आहे हे नक्की सांगा ना.
नाही म्हणजे तुमचं म्हणणं एक तिथे जाणार आहे, एक इथे येणार आहे का?
ते
काय
गॅस पे दो सौ
आमदार रोहिदास
होणार आहे ते तुम्ही सांगा, काय होणार आहे ते तुम्ही सांगा ना.
नौ रुपये काय होणार आहे ते तुम्ही सांगा. कमर्शियल गैस पे दो सौ नौ रुपए बढ़ाया गया आज. मराठीत.
मुझे एक ही बताइए कि जो दो हज़ार चौदह के वादे थे, होर्डिंग्स थे, बहुत हुई महंगाई की मार, अभी फ्यूल की कितनी प्राइस है, पेट्रोल की कितनी प्राइस है, डीजल की कितनी प्राइस है, डॉलर का क्या रेट है, तो ये ऊपर गया कि नीचे गया आपने बताना जरूरी है केंद्र सरकार ने.
पाटलांवर कारवाई झाली.
और तभी जो आंदोलन करते थे, रास्ते पे आते थे, होर्डिंग्स लगाते थे, आज कहाँ है? आज तो सरकार में बैठे हुए.
ते आमदार रोहिदास पाटील, काँग्रेसचे आमदार रोहिदास पाटलांच्या कारखान्यावर इन्कम टॅक्स धाड पडले, त्यानंतर ते नागपूरचे तांगडे पण आहेत, यांना भाजपकडून मध्ये यावं असा एक दबाव होता.
परवा रोहित पवारांपर मला वाटतं एमपीसीबी म्हणजे रात्री एमपीसीबीनी नोटीस मारली आहे, पण आरेमध्ये रात्रीची झाडं कापलेली एमपीसीबीला चालतात.
हो,
पर्यटनाच्या दृष्टीनं महत्वाची हे सगळी समिट आहे औरंगाबादमध्ये आणि सीएमडीसी सीएमडीसीएम पण त्याला येणार होते, ते नाही आले, तुम्ही आले.
महत्वाचा प्रश्न आला शेवटी. नाही पर्यटनासाठी
मग आता ही ही तुमची
पर्यटन मंत्री पण आलेले नाही
नाही,
राजकीय खेळी म्हणावी की खरंच पर्यटनासाठी?
पर्यटनाच्या नावावर.
पर्यटनासाठी आत्ताचे घटनाबाह्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकच, दुसरे नाही, बाकी सगळेच हे परदेशी दौऱ्यावर जातात तुमच्या आमच्या पैशावर.
हा हा
आणि आम्ही पाहताय पर्यटनाची कॉन्फरन्स इथे मागच्या वर्षीच आम्ही आमचं सरकार असताना ही कॉन्फरन्सचं नियोजन करायला सुरुवात झालेली.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला मी देखील त्यावेळी पर्यटन मंत्री म्हणून शंभर शंभर कोटी कमिट केलेले, कारण अजंठा एलोरासारखी महत्वाची इथे जागा आहे. माझी मागणी केंद्र सरकारकडे ही पण होती की अजंठाच्या जवळ तिथे एक छोटं एअरपोर्ट व्हावं, बुद्धिझम सर्किटमध्ये यावं, कारण असेच जर आपण सर्किट बनवत गेलो तर आणि तरच विकास होऊ शकेल. महत्वाची गोष्ट पहा, महाराष्ट्रामध्ये ह्या पर्यटन क्षेत्राला आम्ही इंडस्ट्री स्टेटस दिला, जे नव्याण्णव पासून ही घोषणा झालेली पण काही पुढे झालं नव्हतं, ते आम्ही केलं. हॉटेल स्थापन करायला ऐंशी लायसन्सेस होते. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात मला सौभाग्य प्राप्त झालं की ऐंशीवरनं दहा लायसन्सवर आणले. अनेक हॉटेल्स असतील, अनेक चांगल्या गोष्टी असतील आम्ही महाराष्ट्रात करू शकलो, मंदिरं असतील, हे सगळ्या गोष्टी आम्ही फंड देऊ शकलो. पण त्यानंतर स्थगिती ह्या वेगळ्या वेगळ्या प्रोजेक्ट्सवर दिलेली आहे. माझी हीच विनंती राहील की स्थगिती उठवावी. कुठेही मी माझा मंत्री म्हणून त्यावेळीचा फोटो किंवा नाव लावलं नव्हतं. हे सगळं जे आहे महाराष्ट्राचं.
दीपक केसरकर म्हणाले की तुमचे जे सल्लागार आहेत ते पाहावे लागेल, चुकीचे आहे, तुम्ही कुठेही निगेटिव्ह बोलू नये, तुम्ही पॉझिटिव्ह राहायला पाहिजे.
नाही, नक्कीच, पण ते सल्लागार त्यांच्या आजूबाजूचेच आहेत आणि काही माहिती तिथूनच येते, तर त्यांनीच आजूबाजूला जरा बघावं.
गजानन कीर्तिकरांच्या विरोधात त्यांच्या मुलांना उभं केलं जाणार आहे अशी एक बातमी येते, यात किती तथ्य आहे?
नाही, ही बातमी मी पहिल्यांदा ऐकतो आपल्याकडून.
एक एक प्रश्न एक सध्या आरक्षणावर.
आता
दे रे जी रे जी.
अर मी प्लग लावायलाच विसरलो होतो, प्लग लावायलाच विसरलो होतो. तुम्ही रेकॉर्ड केलंय का? तुम्ही केलंय का? मी लिहिलंय, लिहिलंय.
मी त्याला फर्निश करतो.